शिर्डी मतदारसंघाची मतदान प्रक्रिया अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मात्र मतदारसंघात चर्चा सुरू आहे ती आठवले गटाची. आठवले गट कोणाबरोबर जातोय याची.
राज्यात भाजप, सेना, RPI, Rasap यांची महायुती आहे, परंतु आंबेडकरी जनता आणि आंबेडकरी नेते हे या प्रचार यंत्रणेपासून 100 कोस दूर दिसत आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी RPIचे राज्य सचिव विजयराव वाकचौरे आहे. काय सांगाल साहेब?
2019च्या निवडणुका सुरू होऊन शिर्डी लोकसभा मतदारसंघातीलही राष्ट्रीय पक्ष असतील किंवा इतर सर्व उमेदवारांनी आपले नॉमिनेशन अर्ज दाखल केलेले आहेत. आम्ही रामदास आठवलेंच्या आदेशाप्रमाणे या मतदारसंघात महायुतीचं काम करण्यासाठी तयार होतो, आजही आहे. परंतु या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जो आंबेडकरी समुदाय आहे तो अत्यंत या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर अत्यंत नाराज आहे. का गेली मागील 2014च्या निवडणुकीमध्ये ज्या सदाशिव लोखंडेंना आम्ही आठवले साहेबांच्या पराभवाच्या मानसिकतेतून ज्या लोकांनी पराभव झाला या मानसिकतेतून आठवलेंना ज्यांनी पराभूत केलं त्या bhausaheb wakchoure यांना पराभूत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मोठ्या संख्येनं लोखंडेंना मतदान केलं होतं. परंतु या निवडणुकीत मात्र गेली 8 दिवस निवडणूक प्रक्रिया सुरू होऊनसुद्धा sadashiv lokhande एका वेगळ्या पराभवाच्या मानसिकतेतून ही निवडणूक लढवतात का काय अशी आम्हाला शंका येते. का घटक पक्षातील जे पक्ष आहेत, मग भाजपचे असतील, सेनेचे असतील किंवा रिबम पक्ष असतील किंवा रासप असतील, हे सर्व घटक पक्षातील मित्रपक्षांना ते विश्वासात घ्यायला तयार नाहीत. 8 दिवस झाले अद्यापर्यंत निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता या निवडणुकीत उतरलेला नाही. 3 लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये आंबेडकरी समुदायाला योग्य तो न्याय राष्ट्रीय पक्षांनी न दिल्यामुळे या ठिकाणी या निवडणुकीत एक वेगळी सामाजिक उमेदवारीच्या माध्यमातून वंचित आघाडीचे कार्यकर्ते या निवडणुकीत सामोरे आहेत. आणि या निवडणुकीमध्ये नेमकी काय भूमिका घ्यायची, कारण लोखंडेंच्या मनामध्ये आम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्ता गृहीत धरण्याची जी भावना आहे ती अत्यंत चुकीची आहे. कारण निवडणुका म्हणल्यानंतर सर्वात प्रथम आंबेडकरी समुदायाला त्या निवडणुकीमध्ये मोठ्या अग्रक्रमानं कार्यकर्ते काम करत असतानासुद्धा ते या निवडणुकीत आम्हाला बरोबर घेत नाही. आणि यामुळे येत्या 23 तारखेला सर्व आंबेडकरी समुदायाच्या पक्ष संघटनांची एक एकत्रित बैठक या निवडणुकीच्या निमित्तानं संगमनेर येथे घेणार आहोत आणि त्यावेळी मतदारसंघातील भूमिका आम्ही निश्चित करणार आहोत. ज्या पद्धतीनं sadashiv lokhande रिपब्लिकन जनतेला गृहीत धरतात किंवा त्यांची मतं मिळतीलच असं जे आहे ते मात्र चित्र खरं नाही. चळवळीतील कार्यकर्ते, अत्यंत सक्रिय कार्यकर्ते या निवडणुकीत निर्णायक भूमिका घेणार आहोत. आणि सदाशिव लोखंडेच्या संदर्भातली भूमिका जरी आठवले साहेबांनी आम्हाला सांगितलं युतीचं काम करा म्हणून जरी असलं, परंतु गेली 5 वर्षामध्ये यांनी या मतदारसंघामध्ये एकाही दलित वस्तीमध्ये विकासाची कामं केली नाहीत, एकाही कार्यक्रमाच्या सुखदुःखामध्ये ते एकाही कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये ते कधी सामील झाले नाहीत, ही भावना अत्यंत मोठी आहे. त्याचप्रमाणे या मतदारसंघातला सर्वसामान्य नागरिकसुद्धा विकासाच्या कामावर असेल किंवा त्यांचं ते मतदारसंघात फिरलेच नाही किंवा त्यांचा संबंधच नाही, अशा प्रकारची जी भावना आणि नाराजी जी वाढीत लागलेली आहे, या संदर्भातल्या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही तो योग्य तो निर्णय घेणार आहोत. या चळवळीतील या मतदारसंघातील निवडून येणाऱ्या कार्यकर्ते उमेदवाराच्या पाठीशी आम्ही सर्वांनी उभे राहण्याची भूमिका निश्चितपणे या मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते 23 तारखेला संगमनेर येथील बैठकीत घेणार आहे.
विद्यमान खासदार sadashiv lokhande यांच्याबाबत शिर्डी लोकसभा मतदारसंघात तीव्र नाराजी पसरली आहे. 4.5 वर्षात नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचे सोडा, त्यांनी मतदारसंघातील किती गावात विकास कामे केली असा जाब आता नागरिक विचारित आहेत.
काम करण्याच्या संदर्भातले जे आदेश दिलेले आहेत, परंतु जेव्हा आम्ही मतदारसंघामध्ये फिरतो आहोत तेव्हा मात्र दलित समाजाची प्रचंड नाराजी आहे. कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत की sadashiv lokhande हे मतदारसंघामध्ये कधीही आले नाही, किंबहुना दलित वस्तीमध्ये कुठलंही एक काम केलं नाही, मग आम्ही sadashiv lokhande यांना मतदान का करायचं? आजही देशामध्ये परिस्थिती पाहिली तर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी हवे आहेत, मात्र नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये मात्र sadashiv lokhande यांच्याबद्दलची प्रचंड नाराजी आहे.
sadashiv lokhande यांच्या या नाराजीचा फायदा अपक्ष उमेदवार bhausaheb wakchoure किंवा काँग्रेसचे bhausaheb kambale यांना होतो की काय, हे 23 तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे.
RPIचे राज्य सचिव विजयराव वाकचौरे, अपक्ष उमेदवार bhausaheb wakchoure या दोघांचे फोटो काही दिवसांपूर्वी सोशल मीडियामध्ये प्रचंड व्हायरल झाले होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया 8 ते 10 दिवसांवरती येऊन ठेपली आहे. मात्र आंबेडकरी जनता ह्या निवडणूक प्रक्रियेपासून 100 कोस दूर आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे सेना भाजपाचे उमेदवार sadashiv lokhande यांच्यावरती या मतदारसंघातील आंबेडकरी जनता तसेच मतदार प्रचंड नाराज आहेत. मात्र आंबेडकरी जनतेला ह्या निवडणूक प्रक्रियेपासून लांब ठेवल्यामुळे आंबेडकरी जनता आता 23 तारखेला काय निर्णय घेते याकडे सर्व मतदारांचं, आंबेडकरी जनतेचं चित्र येत्या 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र या 23 तारखेच्या बैठकीनंतर आंबेडकरी जनता bhausaheb kambale हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवार bhausaheb wakchoure, वंचितचे sanjay sukdan हे देखील उमेदवार आहेत. आंबेडकरी जनता नेमकी कोणाबरोबर जाते हे 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र ही सेना भाजपाचे उमेदवार sadashiv lokhande यांच्यावरती नाराज असलेले हे कार्यकर्ते यांनी जर वेगळा मार्ग जर स्वीकारला तर सेना भाजपाला या ठिकाणाहून मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते.
आरपीआयचे विजयराव वाकचौरे, अपक्ष उमेदवार bhausaheb wakchoure यांचे सोशल मीडियात व्हायरल झालेले फोटो पाहून आठवले गट अपक्ष उमेदवार bhausaheb wakchoure किंवा काँग्रेसचे bhausaheb kambale यांच्याबरोबर गेला तर लोखंडे यांना मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रतिनिधी Ganesh Awari सह शशिकांत सरोदे, महाराष्ट्र टाईम्स वन, शिर्डी.